हाय एव्हरीवन, राधे राधे, जय श्रीकृष्ण. आज गणेश चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी, त्यामुळे आज आम्ही हरळी निसत आहोत. तर ते बघा, हा बघा वक्रतुंड कसा मला हरळी निसू लागत आहे. तर हा गणेश चतुर्थी म्हणजे जेव्हा गणपती बसले तेव्हा हा पहिल्या दिवशी आला होता छोटंसं पिल्लू. तर छोटंसं पिल्लू आलं होतं. आता बघा थोडं मोठं झालं आहे हे मांजरीचं पिल्लू आणि ते आमच्या घरीच राहिलं, त्याच्यामुळं त्याचं नाव वक्रतुंड ठेवलं. आणि वक्रतुंड बघा कसा हरळी निसू लागतो आहे आता मला. आम्ही आता 21 21 अशा 5 दुर्वा करणार आहोत. आमच्याकडं 5 गणपती आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही वक्रतुंड माझी कशी हेल्प करतोय. तुम्हाला हा वक्रतुंड आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.